श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जे रेशनचे तांदूळ असतात त्याचा भात कसा बनवायचा. म्हणजे जे आपण इंद्रायणी, कोलम हे दुसरे जे तांदूळ आणतो त्याचा भात कसं कसं जरी बनवला तर तो व्यवस्थित होतो, पण रेशनच्या तांदळाचा भात करत असताना थोडी काळजी घ्यावी लागते. तर ती कशी घ्यायची हेच आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा रेशनचे तांदूळ स्वच्छ पाकडून निवडून घ्यायचे, लक्षात ठेवा, कारण खूप दिवसापासून ते तांदूळ ठेवलेले असतात, त्यामुळं त्यात अळी वगैरे झालेली असते. त्यामुळं स्वच्छ आधी ते पाकडायचे, पाकडून जे पुढचं असेल काही ते सगळं काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर मग कुठं खडा वगैरे आहे का त्यामध्ये बघून व्यवस्थित निवडायचं आहे, कारण दाताखाली जर आपल्या खडा आला तर आपले दात लसायला लागतात बघा, म्हणजे दुसरं काही खाल्लं जात नाही, इतकं वाईट म्हणजे दात कळ करतात. त्यामुळं आधी खडा वगैरे आहे का ते बघून सगळं व्यवस्थित निवडून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा पद्धतीने पाकडायचं, घोळायचं. घोळल्यामुळं पण काय होतं बघा, चांगले चांगले तांदूळ असतात ते पुढे येतात आणि जी घाण असते, खडं वगैरे बारीक जी खर असते ते पाठीमागं शिल्लक राहिली जाते. त्यामुळं अशा पद्धतीने पाकडून घोळून स्वच्छ निवडून घ्यायचं, कारण पोटात खडा किंवा खर वगैरे गेली तर मूतखड्याचा वगैरे त्रास आपल्याला होऊ शकतो. आणि कोणतंही काम असून दे स्वयंपाकाचं, ते स्वच्छतेनेच करायचं, कारण घरची जी स्त्री असते तिच्यावरच अवलंबून असतं, लक्षात ठेवा, पूर्ण घराचं आरोग्य. त्यामुळं जेवणाचा कोणताही पदार्थ बनवताना आधी मेन जे महत्त्व द्यायचं असतं ते स्वच्छतेला. जेवढं तुम्ही स्वच्छतेने कोणताही पदार्थ कराल तेवढं तुमच्या कुटुंबाला आरोग्य चांगलं राहणार, लक्षात ठेवा. त्यामुळं निवडानिवडी व्यवस्थित करूनच सगळं हे करायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसला तर ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी सगळं तांदूळ आधी निवडून ठेवायचं, जर तुम्ही रेशनचं वापरत असाल तर. आणि जे दुसरे तांदूळ जर वापरत असाल तर त्याला काही निवडलं नाही तरी पण चालतं. स्वच्छ निवडून झाल्यानंतर दोन ते तीन वेळा आपण रेशनचा जो तांदूळ असतो तो धुवावा लागतो. जे दुसरे तांदूळ असतात ते एकदा धुतले तर चालतात, पण हे तांदूळ आणि घासून घासून धुवायचं, हात घालून आत सगळे तांदूळ असे चोळून चोळून धुवायचे, कारण त्याच्यावर जी अशी पावडर असते बघा, पांढरी पावडर असते, ती पावडर पूर्ण निघून गेली पाहिजे, लक्षात ठेवा. त्याने भात अजिबात चांगला होत नाही. ती जर पावडर तुम्ही तशीच ठेवला तर भात अजिबात चांगला होत नाही. त्यामुळे दोन तीन वेळा स्वच्छ ते धुवून घ्यायचं आणि त्यानंतरच मग दुसरं चांगलं पाणी घालायचं आहे आणि आपण शिजवायला भात ठेवायचा आहे. भात शिजवत असताना तुम्हाला मी इथं व्हिडिओमध्ये दाखवत आहे, पाणी घालायचं आणि आपलं जे बोटाचं पेर असतं बघा, ते दीड पेर पाणी आलं की समजायचं व्यवस्थित पाणी आहे, कारण ह्या भाताला या तांदळाला रेशनच्या हा इथे मी दाखवत आहे बघा, एवढं पाणी ठेवायचं, कारण की रेशनचा जो तांदूळ असतो त्याला व्यवस्थितच पाणी घालावं लागतं, नाही तर भात असं खूप खूप असं म्हणजे गिच्च शेणावाने होतो. आणि आणखीन एक काय काळजी घ्यायची आहे रेशनच्या तांदळाचा भात करत असताना, थोडंसं तेल घालायचं आहे त्यामध्ये. आपण इतर तांदळाचा भात करतो त्यावेळी कसं करतो, थोडा वेळ तांदूळ भिजत ठेवतो कारण भात खूप छान होतो. पण हे तांदूळ भिजत ठेवायचे नाहीत, लक्षात ठेवा. हे तांदूळ आपण लगच्या लगेच शिजायला ठेवायचे आहेत. पण काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं पाणी घातल्यानंतर आणि मग शिजायला ठेवायचं आहे. तेल घातल्यामुळं काय होतं तर भात अजिबात असं चिकट गिच्च असा भात होत नाही, म्हणजे सडसडीत व्यवस्थित भात होतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. जास्त काही तेल घालायचं नाही. पोहे खायच्या चमच्याने एक दोन चमचे जरी तुम्ही तेल घातला तरीसुद्धा खूप होतं ते. अशा पद्धतीने तुम्ही भात करून बघा, खूप चांगला भात होतो. आता जे मी तुम्हाला तांदूळ दाखवत आहे हे सुद्धा रेशनचेच आहेत, आम्ही सुद्धा रेशनचेच आणलेले आहेत यावेळी तांदूळ आणि त्याचाच भात बनवून मी तुम्हाला दाखवत आहे. वरण भात वगैरे छान लागतो. कधी कधी तर खूप खराब तांदूळ येतात बघा, त्याच्या त्याचा भात अजिबात चांगला लागत नाही, म्हणजे खूपच असे मोठे मोठे लांबडे लांबडे येतात, ते चांगले लागत नाहीत. पण हा तांदूळ चांगला आहे, खूप छान भात होतो याचा, त्यामुळं मी वापरत आहे. मीठसुद्धा तुम्ही भातात घातला की काय करायचं, व्यवस्थित ढवळून हलवून घ्यायचं कुकरला लावत असताना. जर समजा तुम्ही व्यवस्थित ढवळला नाही तर कसं होतं, कुकरला लावल्यामुळे एकाच ठिकाणी मीठ तसं साठून राहतं. आपण पातेल्यामध्ये लावल्यावर कसं होतं, हलवलं नाही तर चालतं, पण कुकरमध्ये लावलं तर व्यवस्थित ढवळून मीठ मगच हे करायचं आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही भात करून बघा. या भाताचा जिरा राईससुद्धा खूप छान होतो. तसेच डाळ भाताची खिचडी जी आपण बनवतो बघा तीसुद्धा खूप छान होते. फक्त डाळ भाताची खिचडी करत असताना जिरं आणि आलं, लसूण, कोथिंबीर याचा वापर जास्त करायचा, थोडासा कढीपत्तासुद्धा घालायचा, म्हणजे खूप छान डाळ भाताची खिचडीसुद्धा या तांदळाची होते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.